हाय, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार आणि आम्ही निघालो आहे संगमनेरला. तर माझी चुलत बहीण आहे, तिच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यामुळे कोणाला सुट्ट्याच नव्हत्या सोमवारच्या. पण आता सोमवार मंगळवार दोन दिवस सुट्ट्या होणार सगळ्यांच्या. बोललं तिने एवढं प्रेमाने बोलवलं आहे म्हणून दोन दिवस सुट्टी टाकली सगळ्यांनी ऑफिसला आणि आता आम्ही निघालो आहे. आता नाश्ता केला आहे आम्ही थोडाफार निघताना, पण सकाळी आठ वाजता निघालो आहे, त्यामुळे आता जाता जाता कुठेतरी चहा कॉफी वगैरे घेऊ. इथे पुढे सरळ गाव म्हणून आहे, त्याच्या इथे ना एक हॉटेल आहे. तिथे आपल्या घरगुती जेवण वगैरे, म्हणजे आपल्या घरातली जी चव आहे ती तिथे भेटते आपल्याला. हॉटेल साईराज म्हणून आहे इथे. आणि इथे ना दोन किचन आहेत, एक पुढे एक ह्या साईडला पाठीमागे, म्हणजे व्हेज नॉनव्हेज वेगवेगळं. त्यामुळे आम्हाला इथे खूप आवडतं. उपवास वगैरे असला तर आम्ही इथेच थांबतो. आणि मी मागवला आहे मस्त उत्तप्पा, कारण की रव्याचा आहे तो, कारण की मला जास्त हेवी खाणं मला नाही जमत, कारण की आपल्याला घाट चढायचा असतो, त्यामुळे मला मळमळतं. आणि ही माझी आई आणि माझी बहीण आहे, त्यांनी मसाला डोसा मागवला आहे. त्यांना त्यात प्रत्येकाची शरीराची पच पचवण्याची क्रिया वेगवेगळी असते, त्यामुळे यांना जमतं, मला नाही जमत ते खायला एवढं हेवी. त्यामुळे मी रव्याचा उत्तप्पा मागवला आहे, खूप छान असतो आणि हलका पण असतो पचायला. हे बघा माझा भाऊ इथे पावभाजी खातो. माझे मिस्टर बोलतात माझा नको काढू, माझ्याकडे काय नाही आलं नाश्ता अजून. तर अशा प्रकारे असो. आता इथे ना मलाई लस्सी भेटते, खूप छान भेटते ते ग्लासमध्ये पूर्ण पॅकेट पॅक असते ती. तुम्ही जर पियालात ना एकदा तर तुम्ही कधी आलात ना तर चहा कॉफी नाही घेणार, पण ही घ्याल, खूप छान लागते ती. हा बघा याचा नाश्ता झाला आहे आता, लस्सी ताव मारला आहे त्यांनी. <laughs> सगळ्यांनीच घेतला, माझ्या मिस्टरांनी, आईनी, परत बहिणींनी, पण मी नाही घेतलं, कारण की सकाळी सकाळी बोललं जरा असं गरमागरम कॉफी पिऊया, कारण की मी चहा घेत नाही. चहाने मी पहिल्यापासूनच चहा घेत नाही, आम्ही दोघं पण नाही घेत, त्यामुळे मी गरम गरम कॉफी मागवले मस्त अशी कडक. त्यांना सांगितलं साखर कमी टाका. तर आता निघालो आम्ही चहा वगैरे घेऊन. तर निघताना माळशेज घाट लागतो आमच्या इथे जाताना, माझ्या माहेरी पण आणि इथे संगमनेरला जाताना पण माळशेज घाटातूनच जावं लागतं. तर हा माळशेज घाट आहे. इथे ना खूप पावसाळ्यामध्ये खूप गर्दी असते इथे. खूप जण पिकनिकला इथे येतात पावसामध्ये, कारण की इथून डोंगरातून वगैरे धबधबे खाली पडतात, खूप छान वाटतं इथे. आणि जरी असं आले ना कुठे गावी वगैरे तर तिथे थांबून आहे ना पर्यटक फोटो वगैरे काढतात. पहिला रस्ता छोटा होता, पण आता रस्त्याची कामं केल्यामुळे ना खूप थांबण्यासाठी बघा इथे ना असं त्यांनी केलं आहे, पुढे वाढवलं आहे, मस्त वाटतं फोटो वगैरे काढायला. आणि जाताना आहे ना इथे छोटंसं मंदिर आहे महादेवांचं, तर तिथे आम्ही लहानपणी आहे ना पैसे टाकायचो, बस एस टीने जायचो ना, तर एस टी काय थांबायची नाही घाटामध्ये इथे, तर आम्ही ना पैसे टाकायचो मंदिराजवळ. आताही टाकत असतील पण काय माहिती <laughs> आता किती वर्षाले एस टीचा प्रवासच नाही. आणि ते बोगद्यामध्ये ना आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे ना किल्ला, परत राजमुद्रा याची ना चित्र काढलेले आहेत. खूप छान वाटतात बघायला ते. पण जास्त काही शूट करता नाही आलं आतमध्ये मला. आणि ते बाहेर पण ना छोटे छोटे दुकानं असतात, मॅगी भेटते, परत कणीस, परत पावसाळ्यात आले तर चहा कॉफी प्यायला तर खूप छान वाटतं. हॉटेलपेक्षा इथे छान टेस्ट लागते खायला वगैरे. तर आम्ही आता आलो आहे संगमनेरला. तिच्या घरी पोचू आम्ही थोड्या वेळात. ते बघा आभाळ किती सुंदर साफ वाटतं एकदम. आपल्या इकडे मुंबईला बघायला पण नाही भेटत, सगळीकडे धूर प्रदूषण नुसतं. खरंच गावी आलं ना खूप मन प्रसन्न होतं, असं वाटतं जावंच नाही मुंबईला परत. तर आता आम्ही तिच्या घरी पोचलो आहे. तर हा तिचा बंगला आहे आणि तिच्या इथे पण खूप शेती वगैरे त्यांनी केली आहे. सगळेजण आता मस्त फ्रेश वगैरे व्हायला गेलेत. मी पण जाते, फ्रेश होते. आणि आता फ्रेश होऊन आम्ही मस्तपैकी तिच्या इकडे शेतामध्ये चाललो आहे, कारण की सगळे झोपलेत हे लोकं दुपारचे. मला आम्हाला काही झोप येत नाही. तुम्हाला तर माहिती आहे बायकांना काय ना काही चालूच पाहिजे. <laughs> तर आम्ही तिची शेती बघायला गेलो, त्यांनी मका लावला आहे. त्यामुळे आम्ही एका साईडने चाललेलो, कारण की शेतकरी एवढे मेहनत करून पिकवतं, त्याची आपण थोडी तरी जाण ठेवायला पाहिजे. आणि खूप अभिमान वाटतो शेतकऱ्यांचा, एवढा दिवस रात्र ऊन वारा ते काही बघत नाही आणि शेती करतात. आणि यांच्या इथं ना शेतामध्ये एक विहीर आहे, खूप खोल होती, मला खूप भीती वाटत होती, मी लांबूनच शूट केलं. आणि हे बघा ना किती छान वाटतं, हिरवंगार असं वाटतं का गालीच्या अंथरला इथे. खूप छान वाटतं, मन प्रसन्न झालं एकदम इथे. आम्ही खूप वेळ तिथे गप्पा मारत बसलेलो. आणि नंतर मग आलो घरी आणि ते गायांचं दूध काढण्याचं चाललेलं. तिच्या मिस्टर तिचे मिस्टर दूध काढत होते. हे बघा यांनी मशनी लावल्यात दूध काढण्यासाठी. ही बघा याला चाटते माझ्या भावाच्या हाताला, त्याने मागाशी तिला खायला घातलं ना. मुक्या प्राण्यांना पण कळतं कोण आपलं कोण नाही. तर ते फॉरेनची पाटली म्हणून पिक्चर एक मराठी, त्याच्यामध्ये असंच मशीन वापरलेलं दूध काढताना. आता शेतकरी प्रत्येक शेतकऱ्याने हे घेतलं आहे, त्यामुळे गायांना पण त्रास होत नाही, मस्त आरामात दूध काढून देतात. बघा किती छान उभी आहे ती गाय. मला पण खूप आवडत होतं खायला घालायला, त्यामुळे मी त्या वासरालाच खायला घातलं. आणि गायांना पण थोडं थोडं मला खूप भीती वाटत होती त्यांना खायला घालायची, काय मारतील का काय असं वाटत होतं, मला भीती वाटत होती, त्यामुळे मी लांबूनच खायला घातलं त्यांना. आणि सगळं असं झाल्यावर नंतर मग आम्ही मस्त चेंज वगैरे केलं. आणि बड्डे ते लवकरच करतात गावाला, म्हणजे प्रत्येकाला काम असतात.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
खेळायला आता नादीला.
अशा प्रकारे तिचा बड्डे झाला छान. आणि तुम्हाला चल माझा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.